तर भाऊ, स्टॉक भरपूर आता स्टॉक आहे, पूर्णच पूर्ण आपण कव्हर करणार आहे. त्याआधी आपला नंबर एक वेळेस शेअर करा,
संदीप भाऊ, आपला नंबर आहे सत्याऐंशी शहाण्णव दहा चौऱ्याहत्तर पंचावन्न. हे आपला आपला ॲड्रेस आहे नगर पुणे हायवे, वाळूज पंढरपूर, भुवन हुंदाई शोरूमच्या बाजूला आपला साहिल ऑटो डील असा आपला ॲड्रेस आहे.
ॲड्रेस. ओके. तर भाऊ, ह्या नंतरची गाडी कोणती राहणार आहे?
यानंतरची संदीप भाऊ आपण गाडी अशोक लेलँड पहा, हे दोन ब्रास टिप्परमध्ये.
दोन ब्रास टिप्पर म्हणजे काय असतंय बाबा?
हा, हे आपले रीतीसाठी आहे संदीप भाऊ.
वाळूसाठी काय?
हा, वाळूसाठी.
एक वेळ दाखवून देतो नंतर डिटेल.
एक हा एक वेळा तुम्ही गाडी दाखवून द्या, याचे भरपूर कस्टमर राहते याला.
कंडिशन काय भाऊ गाडी?
कंडिशन दोन हजार तेवीसची संदीप भाऊ, नवी गाडी आहे
नवीन गाडी आहे, टायर वगैरे गाडी सगळी टकाटक आहे भाऊ.
संदीप भाऊ. फक्त न सोळा हजार किलोमीटर चाललेली गाडी आहे, फक्त सोळा हजार, दोन हजार तेवीसची गाडी आहे.
सोळा हजार. भाऊ, काय डिटेल राहणार?
याची डिटेल लागणार संदीप भाऊ, दोन हजार तेवीसची गाडी आहे, फक्त नऊ महिने झालेले याला.
नऊ महिने,
हा, नऊ महिने झालेले आहे. याची ऑफर ठेवलेली आपण सतरा लाख पन्नास हजार रुपये,
सतरा लाख पन्नास हजार रुपये ऑफर ठेवलेली
सतरा लाख पन्नास हजार रुपये ऑफर ठेवलेली आहे. याच्यामध्ये पण कमी जास्त होणार आहे संदीप भाऊ, On table.
ऑन टेबल. तर भाऊ, ऑनर वगैरे गाडीचं?
फर्स्ट ओनर आहे संदीप भाऊ, फर्स्ट ओनरमध्ये गाडी आहे.
फर्स्ट ऑनर मध्ये गाडी आहे, टायर वगैरे सगळं नवीन आहे.
टायर वगैरे सगळे चांगले त्याचे, पुढचे टायर पहा त्याचे नवीन आहे और मागचे टायर त्याचे कमीत कमी पंच्याहत्तर टक्के टायर आहे त्याचे.
तर भाऊ, अशोक लेलँडचं कोणतं मॉडेल म्हणता येईल?
हे अशोक लेलँडचं मॉडेल आहे नाही, हा लेलँडमध्ये.
इकोमेट स्टार. ओके. तर भाऊ, हिला मिनिमम काय डाऊन पेमेंट द्यावं लागेल?
याला कमीत कमी डाऊन पेमेंट संदीप भाऊ अडीच ते तीन लाख रुपये डाऊन पेमेंट लागन याला.
किती?
दोन लाख रुपये तर झालेच चालन, पण कमीत कमी अडीच लाख रुपये डाऊन पेमेंट लागन याला
म्हणजे दोन ते अडीच लाख रुपये मिनिमम डाऊन पेमेंट ह्या गाडीला लागणार.
लागणार आहे, दोन ते अडीच लाख रुपये.
ऑफर काय दिला होता?
याचे सतरा लाख पन्नास हजार रुपये कमी जास्त होणार आहे याच्यामध्ये.
याच्यामध्ये कमी होणार. ओके, नेक्स्ट भाऊ,
नेक्स्ट गाडी आपली संदीप भाऊ Bolero Mahindra pickup one point three, हे दोन हजार सोळाची संदीप भाऊ,
दोन हजार सोळा मॉडेलची गाडी.
दोन हजार सोळा मॉडलची गाडी आहे. याचे पेपर वगैरे सगळे आपले गाड्याचे सगळे गाड्याचे आपले पेपर क्लिअर राहते. तर पेपरचा आपण सांगू शकतो, पण आपल्याकडे ना पेपर क्लिअरच राहते,
अच्छा, म्हणजे बगैर पेपर क्लिअर नसताना तुम्ही गाडी विक्रीला लावून.
नाही लावतोच नाही आपण, पेपर आपण क्लिअर करून देतो.
संपले तरी क्लिअर करून देतो आपण. तर दोन हजार सोळाची गाडी आहे.
काय डिटेल आहे भाऊ?
याची ऑफर ठेवलेली आपण सहा लाख पन्नास हजार रुपये.
सहा लाख पन्नास हजार ऑफर.
सहा लाख पन्नास हजार रुपये ऑफर आहे याची. याच्यामध्ये थोडंफार कमी जास्त होणार आहे बैठकीमध्ये.
लोन वगैरे
लोन वगैरे होणार आहे याच्यामध्ये. तुम्ही पन्नास हजार रुपये डाऊन पेमेंट लागा याला संदीप भाऊ, चाळीस ते पन्नास हजार रुपये आपण करून देऊ त्यांना.
पन्नास
नेक्स्ट गाडी आपली संदीप भाऊ अशोक लेलँड. अशोक लेलँड चार बोल्टी गाडी संदीप भाऊ, दो हजार दोन हजार बावीसची गाडी,
दोन हजार भाऊ.
दोन हजार बावीसची. तर याची ऑफर ठेवलेली आपण संदीप भाऊ दोन हजार. एकदा गाडी तुम्ही बघून घ्या, बॉडी वगैरे सगळे कंडिशनमध्ये संदीप भाऊ याची.
गाडी जबरदस्त कंडिशन मध्ये.
हा, गाडी एकदम अंडा आहे. गाड्या दोन हजार बावीसची सात लाख चाळीस हजार रुपये याचा ऑफर ठेवलेला आहे आपण संदीप भाऊ.
काय सांगता भाऊ? सात लाख चाळीस हजार दोन हजार बावीस मॉडेलची गाडी आहे.
बावीस मॉडेलची गाडी सात लाख चाळीस हजार रुपये याचा ऑफर ठेवलेला आहे. कमी जास्त कमी जास्त याच्यामध्ये होणार आहे.
कमी होणार. लोन होतं
लोन होतो याच्यावर संदीप भाऊ.
किती द्यायचे?
पन्नास ते साठ हजार रुपये आणा, गाडी घेऊन जा.
जबरदस्त दोन हजार.
दोन हजार बावीसचा मॉडेल आहे.
तर नेक्स्ट कोणती राहणार आहे भाऊ?
नेक्स्ट गाडी आपल्यापाशी संदीप भाऊ अशोक लेलँडमध्ये याला सगळ्यात मोठा दोस्त आहे ह्यो,
बडा दोस्त.
बडा दोस्त.
हा भाऊ, ही ओपन आहे का?
ये ट्रे बॉडी आहे संदीप भाऊ, दोन हजार तेवीसचा मॉडेल आहे.
ट्रे बॉडी की दोन हजार तेवीस नवीनच गाडी आहे.
हा, शोरूम शोरूम कंडिशनमध्ये संदीप भाऊ, चारही टायर बटन आहे याला. याला बॉडीचं काम झालेलं नाही संदीप भाऊ, कंपनी कंपनी गाडी आहे. दोन हजार तेवीसची गाडी आहे. याचा ऑफर ठेवलेला आहे संदीप भाऊ आपण आठ लाख वीस हजार रुपये.
आठ लाख
आठ लाख वीस हजार रुपये. याच्यामध्ये पण कमी कमी जास्त होईल संदीप भाऊ.
आठ लाख
आठ लाख वीस हजार रुपये याचा ऑफर ठेवलेला आहे आपण. दोन हजार तेवीसचा मॉडेल आहे.
भाऊ, लोन साठी काय किती द्यावं लागणार?
लोनसाठी संदीप भाऊ याच्यावर तुम्ही जर पन्नास साठ हजार रुपये, सत्तर हजार रुपये जे असले ना, आपण त्याच्यामध्ये करू शकतो आपण.
अच्छा, तर भाऊ मला एक विचारायचं आहे, तर आता झिरो डाऊन पेमेंट हो, पन्नास हजार हो, एक लाख रुपये हो, आता विषय असा राहतो, पैसे आहे लोकांकडे झिरो डाऊन पेमेंट पासून पन्नास हजार एक लाख रुपये द्यायला, बट त्यांचा सिबिल स्कोर काय पाहिजे ते एक वेळेस सांगू शकता का?
आपल्याला सिव्हिल स्कोअर कमीत कमी संदीप भाऊ सातशेच्या वर पाहिजे आणि सिव्हिल स्कोअर असं पाहिजे आपल्याला का बरेच लोक राहते का आमचा सिव्हिल असं आहे, आमचं सिव्हिल तसं आहे, पण आपल्याला असं सिव्हिल पाहिजे काय काय घेऊन मोबाईल घेता, कोणी काय घेता, पण असं काय घेऊन आणि हप्ते बाउन्स झाले तर त्याच्यावर लोन नाही होतो.
अच्छा अच्छा
हां, सिव्हिल स्कोर काय राहून द्या त्यांचा, पण ते फ्रेश पाहिजे.
फ्रेश पाहिजे, क्लिअर पाहिजे, बाउन्समध्ये नाही पाहिजे. किंवा एखादा मोबाईल घेतला दहा वीस हजार रुपयाचा, त्याचे हप्ते बाकी आहे पण सिबिल चांगलं आहे, त्याच्यात काही पथ्य नाही आहे.
हां, नाही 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 त्याच्यात काही नाही.
तर भाऊ
आपल्याला सिव्हिल क्लिअर पाहिजे तर आपण लोन करू शकतो.
ओके, तर भाऊ या स्मॉल कमर्शियल व्हेकल जे आहे ते कागदपत्र काय लागतात लोनसाठी?
आपल्याला लोनसाठी जे येतं Aadhaar card, PAN card, licence. जर लायसन नसन त्यांच्याजवळ तरी आपण करू शकतो.
अच्छा,
याच्यामध्ये आपल्याला जास्त लायसन नाही लागतो, आपण करू शकतो. बरं, घर त्यांचं स्वतःचं पाहिजे.
घर, शेती वगैरे.
हां, शेती नसली तरी चालते आपल्याला, आणि घर नसल तर आपल्याला एक घरवाला गॅरंटर लागतो त्याच्यामध्ये, आपण लोन करून देऊ शकतो त्यांना.
अच्छा, ओके ओके. तर भाऊ गाडी एकदम नवीन आहे, छान कंडिशन मध्ये. किती ऑफर दिला होता म्हटले?
याचा आठ लाख वीस हजार रुपये ऑफर आहे संदीप भाऊ. दोन हजार तेवीसची गाडी आहे, कमी जास्त होणार आहे याच्यामध्ये.
कमी होणार.
नेक्स्ट गाडी आहे संदीप भाऊ दोन हजार तेवीसची पाच बोल्ट. आपल्यापाशी तिन्ही प्रकारच्या गाड्या आहेत.
कोणकोणते मॉडेल?
हे सगळ्यात मोठा हा आहे, मग त्याच्यापेक्षा लहान पाच बोल्ट आहे, त्याच्यापेक्षा लहान चार बोल्ट आहे. हां,
म्हणजे तुमच्याकडे प्रत्येक मॉडेल उपलब्ध आहे.
प्रत्येक मॉडेल उपलब्ध आहे आपल्यापाशी.
भाऊ काय सांगता, गाडी कोणती आहे, काय राहणार डिटेल?
तर <coughs> हे दोन हजार तेवीसची गाडी संदीप भाऊ, याची ऑफर ठेवलेली आहे आपण सात लाख ऐंशी हजार रुपये.
हां,
तर याच्यामध्ये थोडेफार कमी जास्त होणार आहे. गाडी चारी टायर बटन आहे, गाडी काही जास्त चाललेली नाही संदीप भाऊ, फक्त गाडी चाललेली पंचवीस हजार किलोमीटर, फक्त पंचवीस हजार.
पंचवीस हजार.
याच्यामध्ये निगोशिएबल होणार आहे, समोरामोर या आपण करून देऊ त्यांना.
तर भाऊ जर कोणी फटफटी बाबाचा व्ह्युअर्स फॉलोअर्स ही गाडी खरेदी करायचा विचार करतोय तर त्याला काही डिस्काउंट वगैरे मिळेल का फटफटी बाबाचा फॉलोअर म्हणून?
संदीप भाऊ, तुमचं फॉलोअर जर असन तर त्यांना आम्ही बक्षीस देऊ, ते बक्षीस आमच्याजवळ राहणार आहे. जर त्यांचा व्यवहार झाला, ते म्हणले आम्ही फटफटी बाबाजवळून आलेले, तर आम्ही ते आम- आम्ही त्यांना पाच हजारचा बक्षीस देऊ.
जबरदस्त भाऊ, जबरदस्त जबरदस्त. तर मित्रांनो, मी तुमच्यासाठी असे second hand car, bike, truck, small commercial व्हेकलचे video घेऊन येत असतो. तर जे कोणी नवीन फर्स्ट टाइम आपले व्हिडिओ पाहत आहे तर प्लीज व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. चला पुढची गाडी बघूया.